नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आज इथं मेथीची सुकी भाजी कशी बनवायची याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पहा, कधी कधी आपली भाजी ना असा ओलसर होते. पहा, इथं सुटसुटीत सुकी कशी भाजी बनवायची, अजिबात ओलेपणा भाजीमध्ये ठेवायचा नाही. अशा पद्धतीने मी मेथीच्या भाजीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी इथं मी इथं एक जुडी घेतलेली आहे मेथीची, ती अशी निसून घेतलेली आहे. निसून घेतल्याच्या नंतर आपल्याला ती स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची, कारण की आपल्या मेथीच्या भाजीला माती वगैरे लागलेली असती, त्यामुळे आपल्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. आणि आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मुगाची डाळ, त्याला घालायची तेव्हाच आपल्या या भाजीमध्ये पहा ही मुगाची डाळ शिजल्या जाते. आपल्याला पंधरा मिनिटं ही मुगाची डाळ भिजून घ्यायची. आणि आपल्याला लाल तिखटचा वापर नाही करायचा, हिरवी मिरचीचा वापर करायचा. पहा, हिरव्या मिरचीमध्ये जर मेथीची भाजी सुकी जर बनवली ना, खूपच खायला टेस्टी आणि मस्त होते. मी इथं घेतलेली आहे हिरवी मिरची, लसूण, जिरे, मीठ. आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. पहा, अशा पद्धतीने मी इथं हिरवी मिरची ते बारीक करून घेतलेले आहे. इथं शेंगदाणे भाजून शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. पहा, मी इथं शेंगदाण्याचा कूट जास्त बारीक नाही बनवला, आपल्याला अबडदबडच काढून घ्यायचा आहे. अबडदबड जर शेंगदाण्याचा कूट काढा ना, खूपच खायला टेस्टी लागते मेथीची सुकी भाजी. मी इथं ठेवलेलं आहे कढई गरम करायला. आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचं दोन चमचे तेल. आपलं तेल गरम झालं की जी आपण हिरवी मिरची बारीक करून घेतली होती ना, ती आपल्याला तेलामध्येच फ्राय करून घ्यायची, कारण की तेलामध्ये जर फ्राय केली ना तर आपल्या त्या हिरवीचा कच्चेपणा जातो. इथं मी एक चमचा तेलामध्ये टाकून घेणार आहे. एक दोन मिनिटं छान आपण तिला तेलामध्ये फ्राय करून घेऊ. आणि भाजी स्वच्छ धुवून घेतलेली ती पण आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. पहा, भाजीमध्ये आपल्याला पाणी अजिबात ठेवायचं नाही. पाणी जर राहिलं ना आपली इथं भाजी एकदम असं ओलसर गिळगिळ होते. आपल्याला कोरडी सुटसुटीत भाजी बनवायची. मी याच्यामध्ये तुम्हाला सांगणार आहे शेंगदाण्याचा कूट कधी टाकायचा. भाजीमधलं जे पाणी सुटतं ना आपल्या भाजीला, पूर्णपणे ते पाणी आपल्याला आटून द्यायचंय आणि नंतर मग शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा. मुगाची डाळ पण आता आपल्याला लगेच याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि ते छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घ्यायचं.
इथं आपल्याला झाकण ठेवून फुल गॅसवरती दोन ते तीन मिनटं भाजी शिजून घ्यायची. पहा आता आपल्या भाजीला इथं पाणी सुटन आणि आपल्याला त्या भाजीमधलं पूर्णपणे पाणी आटून द्यायचं आणि नंतर मग आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा. पहा पूर्णपणे आपल्या इथं भाजीतलं पाणी आटलेलं आहे, जे आपल्या भाजीला पाणी सुटलं होतं ते, आणि पूर्ण अशी सुकी भाजी झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेऊ आणि याला छान असं परत व्यवस्थित शेंगदाण्याचा कूट भाजीमध्ये मिक्स करून आपल्याला मीडियम गॅसवरती दोन ते तीन मिनटं वाफवून घ्यायची. पहा फुल गॅस ठेवायचा नाही, फुल गॅस जर ठेवला तर आपली भाजी इथं करपल्या जाईल. आपल्याला मीडियम गॅसवरतीच शिजवून घ्यायची. पहा माझ्या श्लोकला ना भाजीमधले डाळ खूपच आवडते, अशी मेथीतली मेथीच्या भाजीमध्ये डाळ डाळ जी टाकलेली आहे ना ती खूप आवडते, त्यामुळं मी जास्त डाळ टाकलेली आहे मुगाची. मस्त अशी माझी इथे मेथीची भाजी तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही किती सुटसुटीत आणि मस्त झालेली आहे. आपल्या शेंगदाण्याचा कूट त्याच्यामध्ये अजिबात असा भिजलेला नाही, कुरकुरीत झालेला आहे आणि डाळ पण त्याच्यातली शिजलेली आहे पूर्णपणे. नक्की तुम्ही एकदा अशा पद्धतीने बनवून पहा. टिफिनसाठी झटपट होणारी मेथीची भाजी, याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. मस्त अशी आपली इथे मेथीची भाजी तयार झालेली आहे. आपण ते एका डिशमध्ये काढून घेऊ, डिशमध्ये काढून घेऊ अशा पद्धतीने. कशी वाटली माझी इथे मेथीच्या भाजीची रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.